श्री गोपालकृष्ण जयंती उत्सव निमित्त शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी या ठिकाणी श्री संत भगवान बाबा यांनी प्रारंभ केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याचे एक औचित्य साधून बालमटाकळीकर ग्रामस्थ शताब्दी महोत्सव मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा करण्याची ही जी तयारी आहे ही संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे, आपण त्या ग्रामस्थांना विचारून घेऊया की कशा प्रकारची ही तयारी सुरू आहे आणि काय वारसा आहे या शताब्दी महोत्सवाचा, या अखंड हरिनाम सप्ताहाचा.
रामकृष्ण हरी. 1926 साली या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात वैकुंठवासी महंत भगवान बाबा यांनी तसेच कैलासवासी काकासाहेब देशमुख यांच्या सहकार्याने तसेच समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने हे छोटंसं रोपटं 1926 साली या ठिकाणी लावण्यात आलं. त्या वृक्षाचं या ठिकाणी आज वटवृक्ष झालेला आहे. 100 वर्षाची ही परंपरा गावाने अविरतपणे आजपर्यंत या ठिकाणी टिकून ठेवलेली आहे. आज या ठिकाणी या सप्ताहाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं वैकुंठवासी महंत गुरुवर्य भीमसेन बाबा यांनी हा सप्ताह अखंडपणे या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. त्यानंतर आजच्या शताब्दी उत्सवानिमित्त महंत गुरुवर्य राम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेने गावात 100 युवक टाळकरी या ठिकाणी तयार झालेले आहेत. निश्चितच त्यांनी घेतलेले हे कार्य एक वाखाणीयोग्य आहे. त्यानंतर या सप्ताहाची काल्याची कीर्तन सेवा भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता होणार आहे. निश्चितच गावकरी मंडळी तसेच सर्व माता भगिनी युवक या ठिकाणी एक महिन्यापासून या सप्ताहासाठी अगदी कंबर कसून या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. निश्चितच या परिसराचं वैभव असणारं हे बालमटाकळी गाव निश्चितच या सप्ताहाच्या निमित्तानं एक धार्मिक दृष्टीनं नावाजलेलं असं हे गाव ही वर्षानुवर्षाची परंपरा, 100 वर्षाची परंपरा या ठिकाणी जपत आहेत. या ठिकाणी मी ग्रामस्थांना तसेच परिसरातील सर्व भाविकांना या ठिकाणी विनंती करतो की या सप्ताहाच्या निमित्तानं एक असणारे विद्वान महाराज या ठिकाणी या सप्ताहासाठी येणार आहेत. महाराष्ट्रातील नामांकित असे महाराज या ठिकाणी येणार आहेत. या निमित्तानं मी ग्रामस्थांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या कीर्तन सेवेचा सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा.
जवळपास एक महिन्यापासून या शताब्दी महोत्सवाची जी काही तयारी आहे ही गावातील मंडळी या ठिकाणी करत आहे. आणि हा आपण जो पाहतोय की भव्य दिव्य असा जो मंडप या ठिकाणी टाकलेला आहे आणि या शताब्दी महोत्सवाचं जे औचित्य आहे म्हणजे 100 वर्ष पूर्ण झालेत. संत भगवान बाबा यांनी प्रारंभ केलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाला भीमसेन महाराजांनी अखंडपणे अविरतपणे हा सुरू ठेवला आहे आणि त्याचं कुठेतरी आज वटवृक्ष झालेला आहे. सर्व गावकऱ्यांसाठी हा आनंदाचा क्षण आहे. आणि विशेष म्हणजे श्री जोग महाराज संस्थान आखेगावचे हरिभक्त परायण गुरुवर्य राम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली आज बालमटाकळीमध्ये 100 टाळकरी नव्याने नवतरुण उभे राहिलेले आहे आणि तो आनंदाचा क्षण आज बालमटाकळीकरांसाठी आहे. या शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये अनेक नामवंत कीर्तनकार तसेच भजन सम्राट यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच पत्रिकेमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची देखील विशेष उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहेत. अजूनही या ठिकाणी काही गावकरी आहे, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. काय वाटतंय, हा जो काही सोहळा आहे शताब्दी महोत्सवाचा, हा आपल्या सर्व बालमटाकळीकरांसाठी एक आनंदाचा क्षण आहे, काय वाटतंय आपल्याला?
नक्कीच आनंदाचा क्षण आहे. सर्व गावकरी या ठिकाणी 2-3 महिन्यापासून जी तयारी करत आहेत ते आज हे सगळं नावारूपाला येत आहे आणि या ठिकाणी जे सगळे येणार आहेत त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी या ठिकाणी निमंत्रण स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती नामदार रामजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी निमंत्रण स्वीकारलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे पण या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी आमदार चंद्रशेखर घुले पाटील साहेब, आमदार नरेंद्र घुले पाटील साहेब, आमदार मोनिकाताई राजळे, खासदार निलेशजी लंके साहेब हे सर्व या ठिकाणी येणार आहेत. तरी या 9 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या सप्ताहासाठी परिसरातील सर्व भाविकांनी यावे ही नम्र विनंती.
या अखंड हरिनाम सप्ताहाची जी काही जय्यत तयारी सुरू आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता. ही सर्व या ठिकाणी भव्यदिव्य असा मंडप आहे आणि लोकांची तयारी देखील तेवढ्याच जोमाने सुरू आहे, तेवढ्या उत्साहाने सुरू आहे की हा आनंदाचा क्षण एक मोठा गावकऱ्यांसाठी आपल्याला कशा पद्धतीने होईल याची जो तो मोठ्या उत्साहाने तयारी करत आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या या शताब्दी महोत्सवाला महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, भजन सम्राट यांची तर विशेष उपस्थिती आहेच, परंतु याचं जे निमंत्रण आहे ते महाराष्ट्रातील आमदार, खासदार आणि विविध मंत्र्यांनी देखील याचं निमंत्रण स्वीकारलेलं आहे. या शताब्दी महोत्सवाची तयारी कशा प्रकारची सुरू आहे, काय आहे, आपण ग्रामस्थांना विचारूया. हा शताब्दी महोत्सव बालमटाकळीमध्ये जो सुरू आहे, याची जी तयारी सुरू आहे, कशा प्रकारची तयारी सुरू आहे, काय काय कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं आहे ग्रामस्थांच्या वतीनं?
या बालमटाकळी गावामध्ये येत्या शनिवारी होऊ घातलेला शताब्दी महोत्सव, या महोत्सवाला 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळं गेली 6 महिन्यापासून बालमटाकळीतील सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते एक दिलानं या 6 महिन्यापासून या शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी चालू केलेली आहे आणि याची तयारी आता शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. या ठिकाणी जेऊर येथील मोठा वायुनंदन यांचा मोठा सभामंडप, या ठिकाणी जेवणाची स्वतंत्र सोय, शौचालय पुरुषांसाठी वेगळे, महिलांसाठी वेगळे असे शौचालयाची सोय करून दिलेली आहे. आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या सप्त्यामध्ये या सप्त्याचं नेतृत्व आदरणीय हरिभक्तपरायण राम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह संपन्न होत आहे. आणि या सप्त्यासाठी नामवंत कीर्तनकार, नामवंत भजन सम्राट या ठिकाणी हजेरी देणार आहेत.
हरिभक्तपरायण राम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली हा या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. हे शताब्दी महोत्सव त्यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार असून जवळपास या बालमटाकळी पंचकृषीतील अनेक वारकरी असतील किंवा ग्रामस्थ असतील त्यांच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. काय सांगाल आपण, ही जी तयारी या ठिकाणी सुरू आहे बालमटाकळी ग्रामस्थांच्या वतीनं?
आमचा जवळजवळ सगळं मुस्लिम समाज, मौलाना <clears throat> मुक्ती, हे सगळं मुस्लिम समाज आमचा जवळजवळ महाराजचं स्वागत करणार आहे.
आज आमच्या भगवान बाबाच्या कृपेने आमच्या गावाला जवळ सप्ताह झालेला 100 वर्ष पूर्ण झालेत. सर्व गावकऱ्यांनी सप्त्याचा गावाचा विचार करून 100वा सप्ताह मोठ्या मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांच्या उपस्थित पार पाडायला ठरलेला आहे.